massajog चे मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आज सव्वीस दिवस उलटत आहेत. मात्र यामध्ये एक मोठी अपडेट म्हणावी लागेल किंवा सी I D असेल तसेच एस I टीच्या पथकाला यश आल्याचं पाहायला मिळतंय. आपण बघू शकतो की डॉक्टर संभाजी वायबसेला एस I टीच्या विशेष पथकानं नांदेडमधून ताब्यात घेतलं. याच संभाजी वायबसे प्रश्न पुढचे सूत्र जे आहे ते हलताना पाहायला मिळालेले आहेत. आपण बघू शकतो की डॉक्टर संभाजी वायबसेला नांदेडमधनं विशेष पथकानं ताब्यात घेऊन केजच्या शासकीय विश्रामगृहामध्ये काल मध्यरात्री आपण बघू शकतो की आठच्या दरम्यान डॉक्टर संभाजी वायबसेला ताब्यात घेऊन कसून चौकशी केल्याची पाहायला मिळत आहे. डॉक्टर वायबसेने संपूर्ण या चौकशीच्या दरम्यान मोठे मोठे खुलासे केले आणि याच खुलाशाच्या अनुषंगानं डॉक्टर संभाजी वायबसेकडनं sudarshan ghule आणि सुधीर सांगळे कुठे आहेत असे लोकेशन मिळाल्यानंतर विशेष पथक पुण्याच्या भागामध्ये पाठवण्यात आलं. याच डॉक्टर संभाजी वायबसेनं ज्या दिवशी नऊ तारखेला मयत सरपंच संतोष देशमुख यांचा अपहरणाने खून झालता, याच दरम्यान sudarshan ghule, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळेला पळून जाण्यासाठी मदत केल्याचं देखील या तपासणीमधनं आणि चौकशीमधनं समोर आले. त्याचबरोबर ज्यावेळेस संभाजी वायबसे हा व्यक्ती नऊ तारखेनंतर फरार झाल्याचं देखील पोलिसांना समोर आलं, याचा संशय बळावला गेला. म्हणूनच संभाजी वायबसे, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे आणि सुदर्शन घुलेमध्ये काही फोन कॉल झाल्याची देखील माहिती समोर आली. मात्र अद्यापपर्यंत तरी संभाजी वायबसेला यामध्ये आरोपी केलं नसलं तरी पोलिसांचा संशय डॉक्टर संभाजी वायबसेवर होता. याच अनुषंगानं एस I टीचे वरिष्ठ अधिकारी जे की एस I टीचे प्रमुख आहेत पोलीस उपमहानिरीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली ही टीम स्थापन करण्यात आलेली आहे. एस I टीचे ते प्रमुख आहेत आणि त्यांनीच त्यांना ताब्यात घेतलं होतं. याच अनुषंगानं जे की डॉक्टर संभाजी वायबसे हे की जे आपण बघू शकतो कासारीचे आहेत, तेच प्रश्न त्यांचं गाव जवळपास पाच ते सात किलोमीटरच्या अंतरावर आहे. कासारी गावचे डॉक्टर संभाजी वायबसे, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे आणि सुधीर sudarshan ghule या आरोपी आहेत. त्यातले प्रमुख आरोपी आपण बघू शकतो. त्याचबरोबर विष्णू ताटे या लोकांमध्ये आणि आरोपीमध्ये काही फोन कॉल झाले देखील एस I टीला आणि इथल्या सी I डीच्या पथकाला संशय बळाल्यामुळे डॉक्टर संभाजी वायबसेला ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी झाली. जवळपास तीन तास होणार देखील चौकशी चालली आणि या चौकशीच्या अंती कुठेतरी धागेदोरे मिळताना पाहायला मिळाले आणि त्याच अनुषंगानं डॉक्टर संभाजी वायबसेची कसून चौकशी केली गेली. आणि आपण बघू शकतो की एक विशेष बाब नमूद करावं लागेल या ठिकाणी की संभाजी वायबसे, सुधीर सांगळे, sudarshan ghule आणि कृष्णा आंधळेमध्ये काही फोन कॉल देखील झाल्याची माहिती मिळाली. याच अनुषंगानं ज्या दिवशी मयत सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली आणि त्यावेळेस ज्यावेळेस आरोपी फरार झाले, आरोपी फरार करण्यामध्ये देखील डॉक्टर संभाजी वायबसेचा हात असल्याचं पोलिसांकडून पोलिसांना काही विशेष सूत्रांकडून माहिती मिळाली होती आणि त्याच अनुषंगाने डॉक्टर संभाजी वायबसेची कसून चौकशी केली गेली. या चौकशीच्या अंती सुधीर सांगळे आणि sudarshan ghule कुठे लपलेत ही माहिती जी आहे ते पोलिसांना समोर आली आणि काल मध्यरात्री तीन तारखेला पुण्याच्या विशेष भागामध्ये ते असल्याचं मिळालं आणि त्याच अनुषंगानं बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेचे गुन्हे अधिकारी आणि त्यांच्या टीमनं जे आहे ते कृष्णा आंधळे आज अद्यापर्यंत फरार आहे. मात्र स्थानिक गुन्हे शाखेनं sudarshan ghule आणि सुधीर सांगळेला ताब्यात घेतलं. ही विशेष बाब म्हणावी लागेल की ज्यावेळेस डॉक्टर संभाजी वायबसेला ताब्यात घेतलं याच वायबसे प्रश्न संपूर्ण पुढची सूत्र हलवली गेली. डॉक्टर साहेब संभाजी वायबसे प्रश्न sudarshan ghule कुठे आहेत आणि सुधीर सांगळे कुठे आहेत हे मिळालं गेलं. याच अनुषंगानं या संपूर्ण घटनेमधील आरोपी शोधण्यासाठी डॉक्टर संभाजी वायबसेची मदत जी आहे ते पोलिसांना मिळाली. मात्र ज्या डॉक्टर संभाजी वायबसेंवरती पोलिसांचा संशय होता त्याला सह आरोपी केलं जातंय का हे देखील येणाऱ्या चौकशीमधून समोर येणार आहे. नक्कीच सीआयडीच्या आणि एसआयटीच्या चौकशीमध्ये डॉक्टर संभाजी वायबसेंनी नेमकं काय सांगितलंय हे देखील येणाऱ्या काळामध्ये समोर येणार आहे. मात्र डॉक्टर संभाजी वायबसे हा नांदेडच्या भागामधील आपल्याचं पोलिसांना माहिती मिळाली. त्याच भागामध्ये डॉक्टर संभाजी वायबसेला ताब्यात घेऊन पुढची सूत्र जे आहे ते एस I T आणि सीआयडीने हलवल्याची पाहायला मिळत आहे. याच अनुषंगानं कृष्णा आंधळे अद्यापर्यंत फरार आहे. मात्र sudarshan ghule आणि सुधीर सांगळेंना पोलिसांनी ताब्यात घेऊन पुढील कारवाईस्तव सीआयडी कडे रवाना केला आहे किंवा सीआयडीच्या ताब्यात दिले. आज त्यांना केजच्या न्यायालयामध्ये हजर करून विशेष पथकाचे जे सीआयडीचे प्रमुख आहेत गुजर म्हणून डीवायएसपी त्यांचे जे काही आयोग आहे ते घटनेचे संपूर्ण ते त्यांना हजर करून पुढील तपास ते काय करणार आहेत अशी माहिती पोलिसांकडून मिळत आहे. मुंबई तकसाठी योगेश काशीद, बीड.